नमस्कार मित्र हो, golden era of Hindi film music, सुवर्णकाळातील हिंदी चित्रपटातल्या गाण्यांच्या आठवणी हा आपला उपक्रम आपण नियमितपणे सादर करीत आहोत. गेल्या आठवड्यामध्ये चोवीस जुलैला हिंदी फिल्म इंडस्ट्रीतील एक हरफनमौला कलाकार, कलंदर कलावंत आणि विनोदी अभिनेता अशी ज्याची विशेष ख्याती आहे असा लोकप्रिय अभिनेता मेहमूद यांचा स्मृतिदिन होता. आणि त्या निमित्ताने या माध्यमांमध्ये इतकं छान छान वाचायला मिळालं की त्यांच्या सिनेमांच्या आठवणी झाल्या, गाण्यांच्या आठवणी झाल्या. मग आपला हे एक एपिसोड मेहमूदच्या स्मृतिप्रित्यर्थ करावा वाटला आणि माझ्या आठवणीप्रमाणे आज माझी जी समवयस्क पिढी आहे प्लस सेवन्टीच्या श्रेणीतली, या सगळ्यांना मेहमूद किती भावला, किती आवडला, त्याचे गाणे, त्याच्या गाण्या, चित्रपटातील त्याच्या भूमिका, हे सगळं आम्ही अगदी आवडीने पाहत आलो. ते आमचा काळ शालेय जीवनातला मॅट्रिकचा काळ असो किंवा कॉलेजचा ग्रॅज्युएशनचा काळ होता. त्यामुळं मेहमूदचा प्रभाव आमच्या आठवणीवर इतका मोठा आहे की मेहमूदचं नावं घेतले की आम्हाला त्याचे सिनेमा आठवतात, त्याचे रोल आठवतात, त्याची गाणी आठवतात. पण विनोदी अभिनेता म्हणूनच मेहमूदची कारकीर्द काही सीमित नव्हती. तो सहाय्यक अभिनेताही तेवढाच चांगला होता. चरित्र अभिनेता म्हणून त्याने आपली ठसा नंतरच्या काळामध्ये अनेक चित्रपटातून उमटवला आणि तो हिरो असलेले सिनेमे भलेही बी ग्रेड असतील, पण तो अनेक सिनेमामध्ये हिरो म्हणूनसुद्धा छान रोल केले त्याने आणि त्याचे गाणेसुद्धा त्या त्या सिनेमातली गाजलेली आहेत आपल्या. तर त्यासाठी या आपल्या एपिसोडमध्ये आपण मेहमूदच्या काही गाण्यांच्या आठवणी करूयात. तर विशेषतः साठ, सत्तर आणि ऐंशी हे तीन दशकं म्हणजे तीस वर्षाचा काळ मेहमूदमय होता. मला आठवतं तर साठ आणि सत्तरच्या दश या दोन दशकामध्ये कुठलंही टॉप टेन पिक्चर घ्या, टॉप ट्वेंटी फाईव्ह पिक्चर घ्या, त्याच्यात अर्ध्या अधिक सिनेमामध्ये किंवा सगळ्याच्या सगळ्या सिनेमामध्ये मेहमूदच्या भूमिका हे असायच्याच त्याच्यामध्ये. मग त्याच्यासाठी दोन दोन गाणी असायची त्या सिनेमामध्ये, तीसुद्धा मोहम्मद रफी, मुकेश, मन्ना डे, किशोर कुमार या गायकांच्या आवाजामध्ये मेहमूदचे गाणे खास करून असायची आणि ती सगळीच्या सगळी गाजलेली आहेत. आणि पडद्यावर मेहमूदच्या जोड्या जमल्या म्हणजे पहिल्यापासून अगदी जोडी त्याची यशस्वी म्हणता येईल आणि आजही ती सगळ्यात टॉपमधली जोडी म्हणता येते याच मेहमूदच्या कारकिर्दीमधले मेहमूद आणि शोभा खोटे, नंतर मेहमूद आणि अरुणा इराणी यांची पण जोडी काही सिनेमामध्ये होती. मेहमूद आणि मुमताज यांची जोडी अनेक सिनेमामध्ये होती. मेहमूद हेलन या जोडीचे अनेक चित्रपट गाजले. तर असा हा चतुरस्त्र अभिनेता मेहमूद. तर मेहमूद अभिनेता, हिरो, सहाय्यक अभिनेता आणि प्रोड्युसर डायरेक्टर म्हणूनसुद्धा मेहमूदनी खूप मोठी कामगिरी केलेली आहे. त्याचप्रमाणे नव्या नव्या कलाकारांनाही ब्रेक देण्यामध्ये मेहमूद आघाडीवरच होता असं म्हणता येईल. Trend setter music director Rahul Dev Burman यांना पहिल्या चित्रपटात स्वतंत्रपणे संगीतकार बनवणारा मेहमूदचाच सिनेमा होता, प्रोड्युसर डायरेक्टर, ज्याचं नाव होतं छोटे नवाब. आणि अमिताभ बच्चनला बिग ब्रेक मिळाला तो बॉम्बे टू गोवा, त्याचाही निर्माता मेहमूदच होता. तर अशा या दोन मोठ्या कलावंतांना बिग ब्रेक देण्याचं काम मेहमूदने केलं, ही रसिकांच्या मनात सदैव राहणारी आठवण आहे. तर मेहमूदच्या गाण्यांच्या कार आठवणी करायच्या झालं तर मेहमूदच्या कारकिर्दीचं वैशिष्ट्य फिल्मफेअर अवॉर्डच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर मेहमूदला एकंदर पंचवीस वेळा फिल्मफेअर अवॉर्डमध्ये नॉमिनेटेड केलं गेलं आणि त्याच्यामध्ये मेहमूदला फिल्मफेअर अवॉर्ड मिळालेल्या सिनेमाचे नावं सांगतो तुम्हाला. एकोणीसशे त्रेसष्टचा दिल तेरा दिवाना, यामध्ये शम्मी कपूर, माला सिन्हा हे हिरो हिरोईन होते आणि मेहमूदची भूमिका होती. यामध्ये त्याला फिल्मफेअरचा बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर हे अवॉर्ड मिळालं. त्याच्यानंतर उशिरा सुरू झालेला स्वतंत्रपणे फिल्मफेअरचं कॉमेडियन अवॉर्ड जेव्हा सुरू झाला तेव्हा त्याचा पहिला मानकरी अर्थात मेहमूदच होता. फिल्म होता एकोणीसशे सदुसष्टचा प्यार किया जा, मल्टीस्टार कास्ट कॉमेडी चित्रपट ज्याला म्हणू आपण. किशोर कुमार कल्पना ही जोडी, शशी कपूर साऊथ राजश्री ही जोडी, मेहमूद मुमताज ही जोडी आणि या सर्वावर कडी ओमप्रकाश. त्या हा धमाल म्युझिकल कॉमेडी लक्ष्मीकांत प्यारेलालचं संगीत होतं. तर मेहमूदला बेस्ट कॉमेडियन अवॉर्ड मिळवून देणारा प्यार किया जा एकोणीसशे सदुसष्टचा आणि एकोणीसशे सत्तरचा वारिस. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरचा पारस, संजीव कुमार राखी होते या सिनेमामध्ये आणि वारिसमध्ये जितेंद्र, हेमा मालिनी, मेहमूद यांच्या भूमिका होत्या. आणि एकोणीसशे पंच्याहत्तरचा वरदान, मला वाटतं याच्यामध्ये विनोद मेहराची भूमिका असेल रोमॅन्टिक लीडमध्ये. तर असे हे त्याचे मेहमूदचे मिळालेले त्याला फिल्मफेअर अवॉर्ड्स, सपोर्टिंग ॲक्टर म्हणा किंवा बेस्ट कॉमेडियन अवॉर्ड्सचं. तर मेहमूदच्या आधीच्या म्हणजे साठच्या सुरुवातीच्या काळामध्ये काही किरकोळ भूमिकामध्ये मेहमूद आपल्याला दिसला. आज सिनेमा पाहायला सी I D वगैरे तर त्याच्यात सीनमध्ये मेहमूद आपल्याला दिसतो. पण त्याची गाजली कारकीर्द गाजण्यास सुरुवात झाली ती प्रसाद प्रॉडक्शनच्या छोटी बहन या चित्रपटापासून. याच्यामध्ये बलराज साहनी, नंदा, रहमान, श्यामा आणि मेहमूद शुभा खोटे. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी, शैलेंद्र. आणि या छोटी बहन ऑल टाईम फॅमिली ड्रामा म्हणून आजही तेवढाच लोकप्रिय आहे. सगळीचे सगळी गाणी गाजली या चित्रपटात. आणि या चित्रपटामध्ये एक नवीन गायकाची गाणीसुद्धा गाजली, ज्या गायकाचं नाव होतं सुबीर सेन. त्या सुबीर सेन, मन्ना डे, मुकेश, लताजी यांची गाणी या छोटी बहीणचं लोकप्रिय वैशिष्ट्य होतं. तर यामध्ये सुबीर सेन आणि लताजी यांच्या आवाजातलं हे गीत पडद्यावर मेहमूद आणि शुभा खोटे ही जोडी. मैं रंगीला प्यार का राही, दूर मेरी मंजिल, शोख नजर का तीर तूने मारा, दिल हुआ घायल. आणि नंतरचा सिनेमा साठच्या दशकातला प्यासे पंछी, यात मेहमूद नायक होता आणि त्याची नायिका होती अमिता, गुंज उठी शहनाईमधली, तुमसा नाही देखामधली. आणि या चित्रपटाचे संगीतकार होते कल्याणजी आनंदजी. यातले मेहमूदच्या म्हणजे पडद्यावर मेहमूद असलेली दोन गाणी आजही खूप लोकप्रिय आहेत आहे. त्यातलं हे ड्युएट हेमंत कुमार आणि सुमन कल्याणपूर यांच्या आवाजातलं तुम्ही मेरे मीत हो, तुम्ही मेरी प्रीत हो, तुम्ही मेरे मीत हो, तुम्ही मेरी प्रीत हो, तुम्ही मेरी जिंदगी की पहली पहली प्रीत हो, तुम्ही मेरे मीत हो. आणि या प्यासे पंछीचं टायटल सॉन्ग मुकेशच्या आवाजात पडद्यावर सायकल चालवणारा मेहमूद दिसतो आपल्याला. प्यासे पंछी नील गगन में गीत मिलन के गाए, गीत मिलन के गाए, प्यासे पंछी नील गगन में गीत मिलन के गाए, गीत मिलन के गाए. ससुराल प्रसाद प्रॉडक्शनचा, राजेंद्र कुमार, बी सरोजा देवी आणि यात सेकंड लीड जोडी म्हणता येईल असं मेहमूद आणि शोभा खोटे. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार हसरत जयपुरी, संगीतकार शंकर जयकिशन. लताजी, रफी साहेब यांची गाणी आजही तेवढीच लोकप्रिय आहेत. यामध्ये मुकेशच्या आवाजातली दोन गाणी पडद्यावर मेहमूद आणि शोभा खोटे आहेत. या दोन्ही गाण्यामध्ये पहिलं मुकेशच्या आवाजातलं आणि लता मंगेशकरच्या आवाजातलं हे ड्युएट. अपनी उल्फत पे ज़माने का न पहरा होता तो कितना अच्छा होता, तो कितना अच्छा होता, अपनी उल्फत पे ज़माने का न पहरा होता तो कितना अच्छा होता, तो कितना अच्छा होता. यानंतर मुकेशच्या आवाजातलं ड्युएट सोलो सॉन्ग पडद्यावर मेहमूद आणि शुभा खोटे. जाना तुम्हारे प्यार में शैतान बन गया हूँ, क्या क्या बनना चाहता बेईमान बन गया हूँ, जाना जाना तुम्हारे प्यार में. या एपिसोडमध्ये इतकंच. पुढच्या एपिसोडमध्ये आणखीन काही गाण्याच्या आठवणी आणि मेहमूदच्या आठवणी. स्वर शुभेच्छा. एपिसोड कसा वाटला कॉमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वर शुभेच्छा.